नमस्कार मंडळी, कसं काय चाललंय? Nikki's kattaमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपली फेरी आलेली आहे चिंचणला, चिंचणी बीच जवळ CHINCHANI sea food. चला तर मित्रांनो, मागल्या काही व्हिडिओजमध्ये हरेश दादा नव्हते, तर आता ते परत आलेले आहेत. आपण परत जोशाने जोमाने व्हिडिओ काढू. आणि काही दिवसांमधून ते नव्हते कारण ते थोडे बाहेर होते, आउटसाईडला होते, पण आता ते परत आलेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी पण तुमच्या उत्सुकाने खूप वाट बघत होतो कधी ही व्हिडिओ काढू आणि कधी तुमच्यापर्यंत एक चांगला डिश पोहोचवू. पण आज आम्ही चिंचणमध्ये आले. चिंचणमध्ये पण आहे सी फ्रूट आहे, इथे चांगली छान आहेत. हमेशा इथे म्हणजे लोक येतात आणि इथे मच्छीचा स्वाद घेतात. म्हणजे हमेशा आपण काय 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 खातो आपण, पण चिंचणच्या बीचवर आल्यानंतर मच्छीचं सेवन व्हायला पाहिजे हे आम्ही पण जाणतो. पण आज तुम्हाला हे आज आम्ही तुम्हाला चांगलं डिश दाखवणार आहेत. निक्की पण सोबत आहे आणि आज आपण बघूया. आज आपण म्हणजे एन्जॉय करता करता म्हणजे <laughs> आज आपण तुम्हाला आणखी काय दाखवणार आहे बीच.
बीचवरचा व्ह्यू एन्जॉय करता करता आम्ही तुम्हाला सी फूड दाखवू नक्की.
तर निक्की, आज इथलं कसं वाटतं तुला वातावरण?
आज खूप छान वाटतंय आणि आज संडे आहे आणि खूप इकडे लोकांची पण गर्दी आहे.
हां, खूप खूप क्राऊड आहे. आणखीन चांगल्या लोकांचं प्रतिसाद भेटत आहे इथे आणि हे स्टॉलचं पण चांगलं आहे, लोकांना भेटत आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे.
हा, आणि
तर नक्की लोकांपर्यंत द्यायला पाहिजे का नाही, आपण पोचवायला पाहिजे का नाही?
हो नक्कीच, तुम्ही नक्की बघा. इकडचा ऍड्रेस चिंचणी बीचला समोरच तुम्हाला स्टॉल दिसेल, CHINCHANI sea food.
हो. हम्म.
तिकडे तुम्ही नक्की येऊन ट्राय करा. आम्ही ह्या डिशेस ट्राय करून नक्की तुम्हाला सांगू कशी डिश आहे.
मी बोंबील फ्राय बनवते.
अच्छा, बोंबील फ्राय. हे वाटण टाकलंय का त्याचं?
हो, हे ओलं वाटण आहे, त्याच्यात सगळं मसाले मिक्स आहेत. हे आमचे सिक्रेट मसाले आहेत, ते मिक्स आहेत.
अच्छा, ओके. बघा तुम्ही ताई कशी कोटिंग लावतायत, जसं आपण घरी बनवतो तशाच प्रकारे कोटिंग लावतायत बघा. ह्याला आता तुम्ही पीठ लावतील ना वरून?
हो हो, ह्याला आता मी तांदळाचं पीठ लावणार.
अच्छा,
आणि मला दिसते तुम्ही हे सर्व एवढं चालू केलं आहे, ह्याच्या मागे तुमचा फॅमिलीचा सपोर्ट आहे.
हो आहे.
आणि आमच्या Nikki's kattaवरनं पण तुम्हाला ताई खूप खूप शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
तुम्ही ह्याच्या पुढे आणखीन तुमचं शॉप मोठं हवं आणि भरपूर लोक इकडचे आसपासचे लोक तुमचा जो मच्छीचा डिश आहे तो खायला इकडे यायला पाहिजे.
हो, नक्की नक्की.
तर चला आज आपण बघणार आहे ताई आम्हाला काय काय 2-3 डिश आहे त्यांची जे डिमांडमध्ये आहेत ते आम्हाला आज ते खाऊ घालणार आहे.
हो. चालेल.
तर पहिले आता बघू ह्या ऑर्डर आहे बोंबील ते कशा पद्धतीने बनवतात ते आपण थोडंसं बघू, तुम्हाला दाखवणार आहे.
ठीक. चला दाखवते.
चला दाखवतो.
चला तर मंडळी, आपण आतुरतेने वाट बघत होतो ते आपल्या डिशेस आलेल्या आहेत. 3 डिशेस तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता. बोंबील फ्राय आहे, कोळंबी फ्राय आहे आणि इकडे पापलेट फ्राय आहे आणि इकडे कोळंबीचा रस्सा आणि पापलेटचा रस्सा विथ आपली तांदळाची भाकरी. खूप छान आहे. आपण आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला, खूप छान आहे.
चला आपण टेस्ट करूया. तुला काय आवडते निकी?
मला बोंबील खूप जास्त आवडतं.
हो, आपण आता बोंबील स्टार्ट करूया. बोंबील बघा किती छान आहे, सॉफ्ट आहे बोंबील वगैरे.
ऑसम डिश आहे, खूप छान टेस्ट आहे.
वा वा,
बाहेरून क्रिस्पी आणि आतून खूप आहे. आणि बोंबील म्हणजे माझी फेवरेट डिश आहे. घरी पण मी सर्वात जास्त हट्ट करून बोंबीलच मागवून घेते. खूप छान आहे, एक नंबर आहे. हरी सर, तुम्हाला कशी वाटली?
बोंबील पण छान आहे, खूप टेस्टी आहे आणि सॉफ्ट आहे. स्पेशली बोंबील फ्राय खूप छान वाटतं मला खायला. म्हणजे घरी पण जास्त करून बोंबील फ्रायच करतो.
हो, खूप छान टेस्ट आहे, एकदम घरच्यासारखी टेस्ट आहे, घरगुती अस्सल.
असं जरी जिथे चिंचण बीचवर आहे आम्ही आता आहे सध्या, पण आम्ही सर्व व्हरायटी मागवलेल्या आहेत. तुम्ही येऊन काही पण व्हरायटी टेस्ट करू शकता, खूप छान आहे. आता अजून पण आम्ही टेस्ट करत आहेत.
आता आपण कोळंबी,
आता प्रॉन्स, ही कोंबडी बघा किती मोठी छान आहे. ह्या वेळेस टेस्ट करणार आहे आता. कसं वाटलं नाही की
एक नंबर आहे. तसेच बोंबील आहे त्याच्यासारखेच आहे, पण माझे जास्त फेवरेट बोंबील आहे, त्यामुळे मी बोंबीलच सांगते.
मी पण ट्राय करतो. वा वा, वा वा, खूप छान आहे, खूप मस्त आहे. आणखीन फ्रेश आहे ते त्यांचं पण खूप मला आवडलं. मला असं वाटलं अगोदर की मच्छी म्हणतं म्हणजे काय कधी कधी थोडा मला जमत नाही काय पण काही मच्छी खायला, पण हे मच्छी खाऊ शकतो मी. खूप छान आहे, मस्त आहे.
एक नंबर, तोंडात घातल्या घातल्या एकदम क्रिस्पीनेस आला आणि खूप छान टेस्ट आहे, एक नंबर आहे.
हम्म
मस्ट विजिट इकडे तर तुम्ही नक्कीच या. मी परत परत येईल इकडे आणि तुम्ही पण नक्कीच या.
हम्म
आता आपली पापलेट आहे, पापलेट फ्राय पण आपण टेस्ट करून बघूया.
हम्म कसं आहे निकी?
एक नंबर. तुम्ही पण टेस्ट करून बघा.
वा वा, छान आहे. पापलेट म्हटलं म्हणजे म्हणजे तोंडाला चव येते.
ह्याच्यासोबत कांदा पण खूप छान लागतो.
वा वा, व्हेरी नाईस.
खूप मस्त टेस्ट आहे. हे दोन्ही तिन्ही तर तुम्ही नक्कीच ट्राय करा.
मी तर आता चिंचण बीचला पहिले हे हे नाही बाकी खाण्यापेक्षा मी पहिले हे खाणार, कारण की अशी डिश भेटत नाही खास म्हणून. आणि जसं आपण केलवा बीच जातो, कुठे कुठे बीचवर जातो आपण, पण असे डिश मी कधी नाही, पण आपले चिंचणमध्ये अवेलेबल आहे म्हणून मला खूप आवडलं. चिंचणमध्ये आहे आणि आपण ट्राय करू शकतो.
आणि मी तुम्हाला हॉनेस्टली रिव्ह्यू देते की तुम्ही जर इकडे आता असले असते तर नक्की ही डिश तुम्ही एकदा तरी एक घास तरी नक्की ट्राय केला असता. खूप छान डिश आहे, खूप छान.
खूप मस्त आहे. हो.
Thank you. आता हे ट्राय करून बघतो आम्ही.
तांदळाची भाकर किती भारी असते.
तांदळाची भाकर प्लस
आपण नेहमी चपातीवर सेवन करतो किंवा आपण पावामध्ये खातो, पण तांदळाची भाकरमध्ये खाणं एक
हा ऑथेंटिक
तांदळाची भाकरमध्ये खाणं म्हणजे एक
प्लस कोळंबीचा रस्सा आहे आणि ही पापलेटचा रस्सा आहे. तुम्ही बघू शकता. ट्राय करून ते पापलेट.
मित्रांनो, ही तांदळाची भाकर आहे. आज आपण तांदळाची भाकरीमध्ये खाणार आहे आणि तांदळाची भाकरीमध्ये खाणं खूप चविष्ट लागते.
वाव.
आणि म्हणजे पाव आणि चपातीमध्ये ठीक आहे, ओके, पण हे एकदम वेगळं आहे.
हा, हे थोडं वेगळं आहे, युनिक आहे. जास्त लोक खात नाही
हो, खूप बेस्ट आहे, एकदम घरगुती आहे आणि छान आहे.
पण खूप छान आहे. जास्त तिखट पण नाहीये.
हॉटेलमध्ये आपण नेहमी खातो, पण असं घरगुती जेवण खूप कमी भेटते, पण मला बेस्ट वाटलं.
त्या काकूंनी खूप म्हणजे आपुलपणाने हे बनवून दिलेले आहे. खूप छान टेस्ट आहे, एकदम घरगुती फिलिंग आहे.
वा,
समोर बीचच्या समोर बसून खाण्यात ही एक वेगळी व्ह्यू आहे. खूप छान आहे, नक्की ट्राय करा.
बघा किती क्राऊड पण आहे बघा, तुम्ही थोडंसं बघितलं तर समजून जाईल तुम्हाला.
नक्की एकदा तरी तुम्ही ट्राय करा, खूप छान आहे. बघा ह्याच्यामध्ये कोळंबी पण आहे.
हा,
वाव, झक्कास टेस्ट आहे, एक नंबर.
वा वा वा. नक्की मंडळी, तुम्ही येऊन नक्की तिथे ट्राय करा. ही माझ्याकडून एक रिक्वेस्ट आहे. आणखीन हे सर्व डिश वगैरे आहेत, जसं आम्ही तुम्हाला दाखवतो, नॉर्मल डिश त्यांच्याकडे असतात. काय काय मासे आहेत, सुरमई पण मासे आहेत, त्यानंतर पापलेट्स आहेत, त्यानंतर बागडा फ्राय वगैरे, हे सर्व काय काय व्हरायटी आहेत त्यांच्याकडे.
हा, तुम्ही येऊन बघू शकता तिकडे काय काय व्हरायटीज आहेत. नक्की एकदा विजिट करा. चिंचणी बीचच्या समोरच आहे. आतमध्ये आले का समोर तुम्हाला बोर्ड दिसेल चिंचणी सी फूडचा. नक्की या, विजिट करा. Thank you. अजून आपल्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आमचे व्हिडिओज कशा वाटतात तुम्हाला नक्की, आणि सबस्क्राईब नक्की करा. हो ना दादा?
हो, नक्की तुम्ही आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आम्ही हे पण हे करतोय आणि असे तुम्हाला आणखीन आम्ही तुम्हाला डिश तुमच्यापर्यंत पोहोचवू आणखीन. Thank you.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलेले आहेत चिंचण बीचवर. तर तुमचं Nikki's kattaमध्ये स्वागत आहे. तर आम्हाला जसं की ताईंनी निमंत्रण दिलेलं चिंचणी सी फूडमध्ये, तर आज त्यांची ऑर्डर आहे बोंबीलची. तर तुम्ही बघा कसे बोंबील कशा पद्धतीने त्यांनी कटिंग केलेलं आहे, एकदम चांगल्या रीतीने कट केलं आहे. तर सर्वात अगोदर तर आपण ताईंना विचारू. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव रेश्मा प्रवीण पागदरे.
अच्छा,
मी इकडचीच आहे राहणारी, चिंचणीचीच आहे.
ओके, चिंचणची. तर ताई, तुम्ही चिंचणमध्ये बीच साईडला तुमचं हे असं शॉप सुरू करायचं, हे तुमच्या डोक्यात कल्पना कशी आली?
ॲक्च्युली मी कधीच करणार होती, म्हणजे काहीतरी व्यवसाय, छोटा मोठा व्यवसाय असं काहीतरी करणार होती, पण हे डोक्यात नव्हतं माझ्या.
हां, बरोबर. अच्छा,
अचानक एकदा विचार करता मला असं वाटलं की आपण करावा, काहीतरी करावा.
ठीक आहे.
मग हे माझ्या डोक्यात आलं की इथे एकही असं नाही मिळत की म्हणजे हे चालू शकते मच्छीचं फ्राय वगैरे, हे एकही आमच्याकडे मिळत नाही.
बरोबर. हां,
म्हणून मी जरा विचार केला की हा बिझनेस जर करून बघितलं तर कसं वाटेल, म्हणून मी हा बिझनेस स्टार्ट केला.
आणि मला असं वाटते तुम्हाला बघून असं वाटते तुम्हाला पण जेवण बनवायची खूप आवड आहे असं.
खूप खूप आवड आहे, पहिल्यापासून आवड आहे.
अच्छा, आणि हे मच्छी वगैरे बनायचं तुम्ही घरी पण बनवत असेल तर त्या तुमचा काहीतरी मसाला असेल सिक्रेट, तोच तुम्ही वापरत असेल.
हो, आमचे सिक्रेट मसाले आहेत, पण कसं हे इथे नाही सांगत आम्ही.
हां, अच्छा, बरोबर.
हे आमचे सगळे सिक्रेट मसाले असतात, काय असतात काय.
जर ते तुम्ही सांगितले, रिव्हील केलं, प्रकट केलं, तर ते लोकांना फॉर्म्युला माहिती पडेल.
हो हो, माहिती पडेल.
पण मग हेच आहे, हे शॉप तुमचं ते मसाल्यावर सर्व मच्छीचं हे सर्व तुम्ही मसाला जो व्यवस्थित वापरतात त्याच्यावर लोकांना ती टेस्ट मिळते ती.
हो, बरोबर बरोबर.
तर आज ताई, आज संडेचा दिवस आहे, गर्दी पण प्रचंड दिसत आहे इथे.
हो
तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी दिसत आहे बीचवर, कारण की आज रविवार सुट्टीचा दिवस असतो. तर मला वाटतं फॅमिली वगैरे इकडे येतात, फॅमिली वगैरे.
हो हो, फॅमिली वगैरे त्यांना सुद्धा आवडते. फॅमिली वगैरे सगळे येतात, लहान मुलंही खातात.
बरोबर.
त्यांची फॅमिली म्हणजे आवडून खातात.
आवाज, हां,
हां, एकदा आले की परत येतात खायला.
बरोबर. म्हणजे तुमच्या ते मच्छीच्या जे बनवण्याची पद्धत आहे, फ्राय किंवा वाटण म्हणा किंवा कढी म्हणा, त्याच्यामुळे तुमचा तो मसाल्याची ती चव लोकांपर्यंत पोहोचते.
हो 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 हो
तर मला वाटते प्रेक्षक जेव्हा एकदा येतात त्यांना परत परत यावं असं वाटतं.
हो, 3-4 वेळा येऊन गेलेलेच आहेत माझ्याकडे.
ओके,
आणि मला हे स्टार्टअप करायला आता जवळजवळ 3 महिने होतील.
3 महिने होत.
हो.
तर तुम्ही ह्याच्या अगोदर कुठे तुम्ही चालू केलेलं का शॉप, काय सर्वात अगोदर इकडे चिंचण बीचला सुरू केलं?
नाही नाही नाही, इकडेच इकडेच. हो, चिंचणी बीचवर.